नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, सर्व मैत्रिणी, सर्व माझा यूट्यूब परिवार, सर्व माझे ज्येष्ठ वरिष्ठ आणि माझे मित्रपरिवार, आपणा सर्वांचे यूट्यूब चॅनल Technical Surekha 2022 यामध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडकी बहीण योजना जुलैमध्ये सुरू झाली, परंतु आता लाडकी बहीण योजनामध्ये दररोज नवनवीन बदल होत आहेत. लाडकी बहीण योजनामध्ये बरेच रोज रोज नवीन नवीन अपडेट येत आहेत आणि आता हे सर्व बदल, हे सर्व अपडेट आपल्याला माहीत असणं हे अत्यंत गरजेचे आहे. जर आपण लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहात तर आपल्याला हे सर्व अपडेट, दररोज जे अपडेट येत आहेत, दररोज जे रोज रोज बदल होत आहेत लाडकी बहीण योजनेमध्ये, हे आपणास माहीत असणं हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि आपण हे जर नाही माहीत केले तर आपल्याला बऱ्याच अडचणी, बऱ्याच समस्यांना सामोरे जावे लागू शकते, कारण की रोजचे आता हे नियम बदलत चाललेले आहे आणि आता लवकरच आपल्या महाराष्ट्राचा अर्थसंकल्प हा मांडले जाणार आहे, त्यामुळे आणखीन त्याच्यामध्ये भरपूर असे बदल होणार आहेत. लाडकी बहीण योजनामध्ये काय झालेलं आहे, दरवर्षी आपल्याला म्हणजे एक वर्षाचा म्हणजे जो बजेट मांडलेला आहे लाडकी बहीण योजनेसाठी तो 45,000 कोटी रुपये आपल्याला लाडकी बहीण योजनेसाठी सरकारला द्यावे लागत आहे. आणि आता सरकारच्या तिजोरीवर आता अतिशय मोठा हा भार पडलेला आहे, कारण की बाकी ज्या योजना आहेत, बाकी बऱ्याच योजना आहेत, त्या योजनेचा जो बॅलन्स आहे तो आता डगमगू लागलेला आहे. त्यामुळे सरकार आता लाडक्या बहिणींना तर नाराज करू शकत नाही. बघा सत्य परिस्थिती काय आहे, कारण की लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरलेली आहे, त्यामुळे सरकार आता लाडक्या बहिणींना नाराज करू शकत नाही. त्यामुळे काय झालेलं आहे तर शासनाने आता हे जे नियम आहेत, निकष आपले आधीपासून जे होते तेच आहेत, परंतु आता ज्या बहिणी <clears throat> अपात्र होत्या, अशा अपात्र बहिणी असून सुद्धा अशा बहिणी लाभ घेत होत्या, आता अशा बहिणींना मात्र लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढण्याचा हा जो म्हणजे त्यांनी संकल्पच म्हणूया आपण, हा जो त्यांनी संकल्प घेतलेला आहे, हा जो त्यांनी हा कार्यक्रम सुरू केलेला आहे, आता तो कार्यक्रम म्हणजे जो अपात्र बहिणींना बाहेर काढण्याचा जी हे त्यांनी सुरू केलेला आहे, आता हे कंटिन्यू सुरूच राहणार आहे. कारण की आतापर्यंत तो आकडा एक 4 दिवसापूर्वी हा आकडा होता अपात्र बहिणींचा 5 लाख आणि आता हा यापुढे आणखीन हा आकडा वाढतच चाललेला आहे. कारण की जसं मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे, आता आपलं सरकार, आता आपलं महाराष्ट्र शासन हे अत्यंत कठोर म्हणजे कठोर आता कडक म्हणजे त्यांचे नियम जे आहेत ते कडक करण्यात आलेले आहेत. कारण की निकष तर मात्र तेच आहेत, निकष कधीही बदलणार नाही, निकष आहे तेच आहेत. परंतु ज्या बहिणी निकषात बसत नाही अशा बहिणीसुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होत्या. परंतु आता अशा बहिणी ज्या स्वतःहून बाहेर निघत आहेत त्यांच्यासाठी तर मोस्ट आहे, त्यांचं तर म्हणजे गुड अँड बेटर आहे. परंतु ज्या बहिणी अपात्र आहेत अशा बहिणी जर लाडकी बहीण योजनेतून बाहेर नाही पडत आहेत तर मात्र सरकार आता हळूहळू एक एक विभागाकडून लाडकी बहिणींचा डेटा मागवत आहे आणि असा संपूर्ण डेटा सरकारपर्यंत पोहोचत आहे. तर सरकार काय करणार, शेवटी ज्या बहिणी अपात्र आहेत, ज्या बहिणी स्वतःहून बाहेर नाही पडत आहेत तर अशा बहिणी आता डायरेक्ट योजनेतून बाहेर काढण्यात येत आहेत. आणि आता हा रोज कार्यक्रम हा सुरू आहे, कारण की रोज आता हा आकडा बदलत चाललेला आहे. 5 लाख बहिणी तर बाहेर पडलेल्याच आहेत, परंतु यापुढे आता हा रोज आकडा हा पुढे पुढे सरकत चाललेला आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, सर्व माझ्या मैत्रिणी, सर्व माझ्या महिला, म्हणजे काय आहे माहिती आहे का, मला तुम्हाला पुन्हा एकच महत्त्वाचा अपडेट सांगायचा आहे की आपल्याला महाराष्ट्र शासनाने, आपल्या महाराष्ट्र सरकारने बऱ्याच नवीन नवीन योजना आणलेल्या आहेत. 2025मध्ये बऱ्याच योजना त्यांनी आणलेल्या आहेत. जवळजवळ 11 योजना आहेत नवीन आणलेल्या. आणि जर तुम्ही नसेल पाहिला तो <coughs> जर तुम्ही तो व्हिडिओ नाही पाहिला तर लवकरात लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा. म्हणजे तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेतून जर तुम्ही बाहेर पडला असाल, जर तुम्ही अपात्र ठरल्या असतील तर तुम्ही निश्चिंत व्हा, काळजी करू नका, नाराज होऊ नका. कारण की माझा तो जो व्हिडिओ आहे की मुख्यमंत्री सरकार घेऊन आले 2025मध्ये 11 नवीन योजना, हा व्हिडिओ तुम्ही बघा आणि त्यातल्या सगळ्या योजनांचा तुम्ही लाभ घ्या, कारण की त्यामध्ये भरपूर योजना आहेत. हो, तुम्ही जर फॉर्म भरला ना तर तुम्हाला खूप फायदा होईल. बघा, शिलाई मशीन आहे, भांड्यांचा संच आहे, तुम्हाला अजून झेरॉक्स मशीन आहे, तुम्हाला सूर्यचूल मिळत आहे, तुम्हाला अन्नपूर्णा योजना म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे 3 सिलेंडर मिळत आहेत. तुम्हाला म्हणजे काय काय सांगायचं अजून, पिठाची गिरणीसुद्धा आहे, तुम्हाला काय अजून पिंक ई रिक्षा आहे, सायकल आहे, बऱ्याच योजना आहेत. सर्व माझ्या बहिणी कृपया करून तुम्ही जर अपात्र ठरल्या असतील, जर तुम्ही बाहेर पडल्या असतील तर नाराज होऊ नका. बाकी योजनांचा तुम्ही लाभ घ्या, बाकी योजनांचे तुम्ही फॉर्म भरा. आणि म्हणजे कसं आहे माहिती आहे का, कुठली पण गोष्ट आहे ना, म्हणजे समजा आपल्याला जर तुम्हाला जर अपात्र ठरवण्यात आलं असेल, जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढण्यात आलं असेल ना, तर सोडून टाका तो विषय आणि तुम्ही नवीन विषयाला सुरुवात करा. म्हणजे माझा बोलण्याचा सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की ज्या 11 नवीन योजना सुरू झालेल्या आहेत तो माझा व्हिडिओ लवकर बघा आणि त्या योजनांचा तुम्ही लाभ घ्या, फॉर्म भरा, अर्ज करा. जर तुम्हाला काही अडचणी आल्या कागदपत्रांसंदर्भात किंवा त्या नवीन ज्या 11 योजना आहेत त्या संदर्भामध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा कसा आहे, कुठे काही कागदपत्र काही लागणार आहे, काय अडचणी जर तुम्हाला आल्या तर मात्र नक्की मला कमेंट करा, म्हणजे मी तुमच्यासाठी <coughs> लगेचच नवीन व्हिडिओ घेऊन येते, म्हणजे जेणेकरून तुमचे अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल आणि तुम्हाला लाभ होईल. शासनाचा एकच उद्देश आहे बघा, शासनाचा सरकारचा एकच उद्देश आहे की ज्या गरजू महिला आहेत, ज्या कष्टकरी महिला आहेत, ग्रामीण भागातील महिला आहेत, त्यांच्यापर्यंत हा जो लाभ आहे लाडकी बहीण योजनेचा त्यांच्यापर्यंत पोहोचावा, हा एकमेव उद्देश सरकारचा आहे. म्हणून शासनाने हे कठोर पाऊल उचललेले आहे. तर आता बघा, असं सगळं चाललेलं आहे. तर अजूनपर्यंत बऱ्याच बहिणींचे कमेंट्स येत आहेत की त्यांना जानेवारीचा हप्ता आलेला नाही. तर ज्या बहिणींना जानेवारीचा हप्ता आलेला नाही तर कदाचित तुम्हाला यापुढेही आता लाडकी बहीण योजनेचे हप्ते येणार नाहीत. तर असे नाही ना की तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहात. तर आता तुम्ही स्टेटस तुमच्या अर्जाचे चेक करा, म्हणजे तुम्हाला म्हणजे हा जो तुमचा प्रॉब्लेम आहे ना तो परमनंटली सॉल्व्ह होऊन जाणार. काय की तुम्हाला जानेवारीचे पैसे का नाही आले याचं सोल्युशन तुम्हाला तिथे मिळणार आहे. तुम्ही तुमच्या अर्जाचं स्टेटस चेक केलं तर तुम्हाला तुमच्या जानेवारीचा हप्ता का नाही आला याचं सोल्युशन तुम्हाला मिळेल, तुम्हाला त्याचं उत्तर तिथे मिळणार आहे. म्हणून ज्या काही माझ्या अपात्र बहिणी ज्या आहेत, ज्या लाडकी बहीण योजनेतून बाहेर निघालेल्या आहेत, अशा बहिणी जर व्हिडिओ बघत असतील आणि जर तुम्हाला जानेवारीचा हप्ता नाही आला असेल तर लवकरात लवकर जाऊन तुमचा अर्जाचं स्टेटस चेक करा, म्हणजे तुमचं परमनंटली तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. तर सर्व लाडक्या बहिणी, सर्व माझे मित्रमंडळी, सर्व माझे ज्येष्ठ वरिष्ठ आणि माझे सर्व बहिणी आणि माझ्या मैत्रिणी, तुम्हाला सगळ्यांना मी एक प्रेमपूर्वक आणि माझी म्हणजे मी तुम्हाला एक विनंती करणार आहे की तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा, म्हणजे व्हिडिओला लाईक करण्यामागे काय आम्हाला पैसे नाही मिळत, आम्हाला त्याचे कुठलेही काही पैसे मिळत नाही. व्हिडिओ तुम्ही जर लाईक केला ना तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींपर्यंत पोहोचतो, एवढ्यासाठीच तुम्हाला सांगतो की तुम्ही व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्ही कमेंट केली तर त्याचे पण आम्हाला 1 रुपयाही मिळत नाही. पण आम्ही तुम्हाला कमेंट करायला का सांगतो, कारण की कमेंट केल्याने सरकारला तुमचे प्रॉब्लेम्स समजतात, सरकारपर्यंत ही माहिती पोहोचते आणि सरकार मग त्यावर ताबडतोब ॲक्शन घेते की लाडक्या बहिणींना, माझ्या गरजू महिलांना काय प्रॉब्लेम आहे, ज्या ग्रामीण भागातील महिला आहेत त्यांना काय समस्या आहे, हे तुम्हाला तुमचे प्रॉब्लेम सरकारपर्यंत पोहोचतात. म्हणून तुम्ही सर्वांनी कमेंट करायची आहे. आणि जर तुम्हाला सर्व असे महत्त्वाचे अपडेट, सर्व तुम्हाला रोज नवीन माहितीचे, नवीन अपडेटचे जर व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये जर सर्व नवीन माहितीचे, नवीन अपडेटचे व्हिडिओज जर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये जर बघायचे असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीचे बटन दाबा आणि ऑल नोटिफिकेशनवर तुम्ही टच करा, ऑल नोटिफिकेशन तुम्ही ऑन करा, तरच तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये दररोजचे नवीन येणारे जे व्हिडिओज आहेत माझ्या चॅनलवर ते तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला दिसतील. जर तुम्ही फक्त सबस्क्राईब केलं असेल चॅनल तर तुम्हाला कोणत्याही नवीन माझ्या व्हिडिओचे अपडेट तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला येणार नाही, नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार नाही. तर तुम्हाला नोटिफिकेशन जर हवं असेल तर तुम्हाला ऑल नोटिफिकेशन ऑन करावं लागेल, तरच तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये माझे नवीन प्रत्येक व्हिडिओ आला की तुमच्या मोबाईलमध्ये घंटी वाजेल आणि तुम्ही सावध होणार आणि बघणार, तुम्हाला कळेल की नवीन काहीतरी सरकारने काहीतरी नवीन योजना आणलेली आहे, सरकारने काहीतरी नवीन बदल केलेला आहे, सरकारने काहीतरी आपल्या बँक खात्यामध्ये पैसे जमा केलेले आहेत. अशा पद्धतीने सरकारने जे काही अपडेट आणलं, जे काही प्रसारमाध्यमातून जे काही अपडेट आमच्या हाती लागतं, जे काही बातमी आमच्या हाती लागते ती तुम्हाला लगेच समजेल. त्यासाठीच तुम्हाला आम्ही सांगतो की चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि ऑल ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करा. सो आपण आपली सगळ्यांची काळजी घ्या, आपण आपली सगळेजणं सगळ्यांना आपण आनंदी ठेवा, आपणही आनंदी राहा. आणि पुन्हा सांगते, तुम्ही म्हणाल की मी व्हिडिओ काय, चॅनल काय आणि मी बोलते काय, पण असं नाही आहे. मी माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छिते की मी तुमच्यासारखी गृहिणी तर आहेच, परंतु मी हेल्थ कन्सल्टंट पण आहे. म्हणूनच मी तुम्हाला हे सुद्धा महत्त्वाचं आजच्या व्हिडिओचा संपण्याआधी मी तुम्हाला एक छानसा सुविचार सांगणार आहे. तर सुविचार काय आहे? काळजी करू नका, चिंता करू नका, कारण की चिंता ही माणसाला जिवंतपणी जाळते आणि चिता ही माणसाला मेल्यावर जाळते. म्हणून चिंता करणं सोडून द्या. So thank you very much.